तर म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी नाही किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केला तर तुम्हाला रिटर्न काहीच भेटणार नाहीत. त्यापेक्षा सरळ सरळ तुम्ही तुमच्या पैसे काढून इन्शुरन्स पॉलिसीजमध्ये इन्व्हेस्ट करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. असं मी का म्हणतोय म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न एवढे चांगले असून सुद्धा, कारण आत्तापर्यंतचा जर डेटा बघितला आपण तर म्युच्युअल फंडमध्ये जे काही इन्व्हेस्टर येतात ते हार्डली दोन ते तीन वर्ष इन्व्हेस्टेड राहतात, चार वर्ष इन्व्हेस्टेड राहतात आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा कोणताही गोल डिसाईड केलेला असेल ते पूर्ण विसरून मार्केटमधून पैसे विड्रॉल करतात आणि छोट्या मोठ्या कामाला यूज करतात. माझासुद्धा पर्सनली असा अनुभव आहे की काही जण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात कशासाठी, की दहा वर्षांनी माझा गोल आहे, मला इथं जमीन घ्यायची आहे, फ्लॅट घ्यायचा आहे. कोणाला पंधरा वर्षामध्ये रिटायरमेंट पाहिजे असती, कोणाला वीस वर्षांनी रिटायरमेंट घ्यायची असती किंवा लेकरांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी त्यांनी एस आय पी चालू केलेली असते. मग त्यांना अशी अपेक्षा असते की मार्केटने रिटर्न चांगले द्यायला पाहिजे, बारा टक्के पंधरा टक्के रिटर्न आपण म्हणतो की एवढ्या ॲव्हरेजमध्ये तुम्हाला रिटर्न भेटतील. मग ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट चालू होते तर त्यांची अपेक्षा अशी असते की मार्केटने लगेच बारा टक्के पंधरा टक्क्याचे रिटर्न द्यायला पाहिजे आणि त्यांचा पोर्टफोलिओ डेली ग्रो व्हायला पाहिजे. पण मार्केट वोलाटाईल नेचरचा आहे, मार्केटमध्ये असं तर होतच नाही. मार्केटमध्ये कधी मायनस दहा टक्के मार्केट जातं, कधी कोणत्या वर्षी पंचवीस टक्के तीस टक्के रिटर्न देतं. तर असं ॲव्हरेजमध्ये आपण सांगतो की मार्केट पंधरा टक्के रिटर्न देईल, बारा टक्के रिटर्न देईल लॉंग टर्ममध्ये. त्यामुळं कमीत कमी पाच वर्षाचा टाईम असल्याशिवाय तर तुम्ही मार्केटमध्ये येऊ नका असं आपण पहिल्यापासून सांगतो. बरं, समजा यदा कदाचित रिटर्न चांगले सुद्धा भेटले दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये, तुमचा पोर्टफोलिओ काहीतरी चांगला दिसतोय, मग त्यावेळेस काय होतं, कुठलं तरी छोटं मोठं काम येतं, नवीन वस्तू खरेदी करायची असते, गाडी खरेदी करायची असते. मग त्यावेळेस आपण त्या फोमोमध्ये येऊन पूर्ण पैसे म्युच्युअल फंडचे विड्रॉल करतो, जी कंपाऊंडिंग होणार असते, ज्या आपण अपेक्षा ठेवलेल्या असतात, आपले गोल सेट केलेले असतात, ते सर्व विसरून आपण ते पैसे विड्रॉल करून ती वस्तू खरेदी करण्यासाठी आपण ते पैसे घालतो आणि पूर्णपणे गोल विसरतो. मग आपल्याला काय झालं, रिटर्न भेटले का चांगले? त्यावेळी आपण तर आधी नाव ठेवतो की एल आय सी पॉलिसी खराब आहे किंवा कोणती इन्शुरन्स पॉलिसीज खराब आहेत, रिटर्न काय पाच सहा टक्क्याचे रिटर्न आहेत, रिटर्नसुद्धा भेटत नाहीत. आणि म्युच्युअल फंडमध्ये बघा पंधरा टक्के भेटत आहेत, अठरा टक्के भेटत आहेत. पण हे कोणाला भेटत आहेत? ज्यांनी लॉंग टर्ममध्ये टिकून राहतात. मग जर समजा तुम्हाला पैसेच दोन ते तीन वर्षामध्ये विड्रॉल करून घ्यायचे आहेत, लॉंग टर्म गोलसाठी टिकूनच राहायचं नाही, तर त्यापेक्षा तुम्ही बेस्ट आहे ना इन्शुरन्समध्ये करा, तुम्हाला पाच सहा टक्के तरी रिटर्न भेटतील. कारण इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला जाऊ देत नाहीत, पैसे काढू देत नाहीत ज्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्ट करताय त्यावेळेस. म्युच्युअल फंडमध्ये सगळ्यात मोठी सुविधा काय आहे की तुम्ही पैसे इन्व्हेस्ट केलात, तुम्हाला ज्या वेळेस पैशाची गरज आहे त्यावेळेस तुम्ही एका क्लिकमध्ये तुमचे दोन दिवसात अकाउंटवर पैसे येतात, जे काही ॲक्च्युअल व्हॅल्यू असेल मार्केटमध्ये तुमच्या पैशाची, त्याला कसलेही लॉक इन नाही. पण ते जर तुम्ही इन्शुरन्स घेतलात तर वीस वर्षाच्या गोलसाठी जर तुम्ही इन्शुरन्स काढलेला असेल तर तुम्हाला वीस वर्षाच्या आधी ते पैसे काढू देत नाहीत आणि जर काढायचेच असतील तर तीस चाळीस टक्के त्यातले मायनस करून तुम्हाला पैसे देतात.
त्यामुळं लोक लवकर सहजासहजी पैसे इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये जे आहे ते काढतात आणि इन्शुरन्समधली जी इन्व्हेस्टमेंट आहे ती इन्व्हेस्टमेंट किंवा इन्शुरन्स पॉलिसीला पैसे भरलेले तसेच चालू ठेवतात वीस वीस वर्षापर्यंत. ॲटलिस्ट पाच सहा टक्क्यांनी तर तुम्हाला भेटत आहेत न भेटण्याच्या ऐवजी. त्यामुळं तुम्हाला जर टिकून राहणं होत नसेल मार्केटमध्ये तर तुम्ही बिंदास इन्शुरन्स पॉलिसी करा. आणि जर तुम्ही प्रॉपर इन्व्हेस्टमेंट करून तुमच्या गोलला टिकून राहू शकताय तर शंभर टक्के म्युच्युअल फंडपेक्षा भारी कुठला प्रोडक्ट नाही, एस आय पीपेक्षा भारी कुठली गोष्ट नाही आणि शंभर टक्के तुमची वेल्थ बनवून देतं आहे म्युच्युअल फंड. पण त्याआधी तुम्हाला मार्केटमध्ये टिकून राहावं लागेल आणि मार्केटला तेवढा टाईम द्यावा लागेल, मार्केटचं वोलॅटिलिटी बघावं लागेल, प्लस मायनस सर्व गोष्टी सहन केलात तर नक्की तुमचं पोर्टफोलिओ रिटर्न चांगला देतो. उगा असं म्हणून होत नाही की इन्शुरन्स खराब आहे आणि म्युच्युअल फंड चांगले आहे, पण त्या चांगल्या रिटर्नसोबत रिस्कसुद्धा तेवढीच येते आणि पेशन्स लेवलसुद्धा मार्केट तेवढंच टेस्ट करतं आपलं. त्यामुळे चांगली वेल्थ बनवायची असेल तुम्हाला ॲडवायझरचं ऐका, तुम्हाला मार्केट सायकलमध्ये तुम्हाला गाईड करतात, त्यांच्या ऐकण्यानुसार सल्ला घेऊन व्यवस्थित चाललात तर शंभर टक्के तुमचा पोर्टफोलिओ चांगला होतो. आणि मार्केटमध्ये फक्त इन्व्हेस्टेड राहा. होत नसेल तर सांगितल्याप्रमाणे इन्शुरन्स करा. आणि जर अजून तुम्हाला वाटतं की तुमचा प्रॉपर पोर्टफोलिओ ॲलोकेशन करायला पाहिजे, डिटेलमध्ये गायडन्स पाहिजे, तुमच्या पैशासोबत इन्व्हेस्टमेंट पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी, पंधरा वीस वर्षासाठी कोणत्या कोणत्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, शॉर्ट टर्म गोलसाठी, लाँग टर्म गोलसाठी, इन डिटेल जर तुमचा पर्सनली तुम्हाला गायडन्स पाहिजे असेल, पर्सनल फायनान्स तुमचं प्लॅन करून पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय. आम्ही प्रॉपरली तुमचा term insurance, health insurance, mutual fund या सर्व गोष्टीबद्दल तुम्हाला प्रॉपर माहिती देऊ आणि तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. पण जर तुम्हाला मार्केटमध्ये कमीत कमी पाच वर्ष इन्व्हेस्टमेंट करायचे तरच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. एक वर्षात, दोन वर्षात जर तुम्हाला पैसे काढून घ्यायचे असतील तर तुम्ही सरळ सरळ एफ डी करा. आणि अशाच इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स रिलेटेड गोष्टीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.